सातारा शहरात कालपासून मंडळाच्या गणेश मूर्तींचे आगमन सुरू झाले असून रात्री उशिरा बुधवार पेठ येथील शिवतेज गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीचे डॉल्बी आणि लेझर लाईट लावून मोठ्या दिमाखात आगमन झाले. या आगमनादरम्यान सातारा पोलिसांनी डॉल्बी आणि लेझर लाईट लावून नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी या मंडळावर कारवाई केली आहे. जिल्ह्यातील ही पहिली कारवाई असून पोलिसांनी यावेळी डॉल्बी सिस्टीमसह लेझर लाईट जप्त केलेले आहेत. पोलिसांनी गणेश मंडळाच्या बैठकीमध्ये पोलिसांनी गणेश मंडळांच्या डॉल्बीची डेसिबल मर्यादा आणि लेझर लाईट विषयी नियमावली ठरवून दिली होती. मात्र या नियमावलीचे उल्लंघन झाल्यास कारवाई होणार असल्याची माहिती यावेळी सांगण्यात आलेली होती. मात्र तरी देखील या नियमांचे उल्लंघन झाल्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.